काल झालेल्या जागतिक पर्यटन दिनानिमित्त महाराष्ट्र पर्यटन मंडळाने एक योजना जाहीर केलेली आहे. महाराष्ट्र पर्यटन मंडळाचे आजच सभासद व्हा, शाळा आणि महाविद्यालयांनी त्वरित नावनोंदणी करा. युवा पर्यटन राजदूत घडवूयात. शाळा महाविद्यालयांमध्ये युवा पर्यटन मंडळाची स्थापना, पर्यटन क्षेत्राविषयी शिकण्याची संधी, युवा पर्यटन मंडळांना मिळणार अनुदान, शाश्वत आणि जबाबदार पर्यटनाविषयी जनजागृती करणार. पर्यटन मंडळांच्या माध्यमातून विद्यार्थी तरुणांमध्ये संघभावना, व्यवस्थापन व नेतृत्वाचे मिळणार धडे. इयत्ता सातवीच्या पुढील विद्यार्थ्यांना सदस्य होता येणार. एका मंडळात पंचवीस सदस्य असणे बंधनकारक. क्षेत्राजवळील प क्षेत्राजवळची पर्यटन स्थळं दत्तक घेणे, पर्यटन स्थळावर स्वच्छता, साफसफाई मोहिमेचे आयोजन करणे, पर्यटनविषयक जनजागृती करणे आदी उपक्रम राबवणार. पुढं जाऊन कुठल्या तरी विचारधारेचं कोलित होण्यापेक्षा स्थानिक आणि ग्रामीण शहरी असा भेदाभेद करता येणार नाही. कारण तुम्ही म्हणाल की बाबा आता सगळेच तीन हजार किलोमीटरचे जवळजवळ दीड हजार खेड्यांमध्ये हा आशय लागू होऊ शकतो. कारण का जिथं एक्सप्रेसवे होणार आहे तर तिथं इनबिल्ट एक संहिता त्यांच्यामध्ये असते की जर का एखाद्या ठिकाणी एक्सप्रेसवे म्हणजे जलदगती किंवा द्रुतगती महामार्ग होणार असेल तर त्या आजूबाजूच्या बाधित लाभार्थी गावांमध्ये आरोग्य, अंतर्गत रस्ते, शिक्षण ह्या मूलभूत गरजांवरती विशेष करून प्रामुख्याने लक्ष देणं जास्तीचं अभिप्रेत असतं. आणि त्याचवेळी मार्गिकेच्या लगत आता शक्तिपीठचं नशीब चांगलं आहे की काही तुळजापूर आणि धाराशिव लेणी असेल किंवा तिथून जवळ तेरचं समजा जे काही काय म्हणू शकतो आपण त्याला प्राचीन महत्त्व असेल, तर आता धाराशिव आणि हे काय म्हणतात त्याला तुळजापूर तर ऑलरेडी तुमच्या नॅशनल हायवेला टच असल्यामुळं तिथं वेगळं रुंदीकरण किंवा जमीन अधिग्रहणाची गरज पडलेली नाही. पण आता तुम्ही पाहताय की तुळजाभवानी मंदिराचं नाही का म्हणजे तीर्थक्षेत्र विकासाच्या आशयाने पाठपुरावा चालू आहे. तसंच धाराशिवकरांनी देखील धाराशिव लेणी असतील किंवा तेरचं प्राचीन जे महत्त्व आहे तिथलं, आता काल माझ्या अंदाजाने कुठंतरी पाहण्यात आलं माझ्या, तर एकंदरीतच जिल्ह्याची वेबसाईट असेल किंवा काय असेल, तर तुम्ही म्हणताल की मग तुम्ही आता सोनारीचं जे भैरवनाथ मंदिर आहे तर त्याचा तीर्थक्षेत्र विकास आहे तो समजा निधी मंजूर झालेला आहे, तर मानकेश्वरचं सटवाई मंदिर असेल किंवा कुंतलगिरीचं तीर्थक्षेत्र असेल, एकंदरीतच याच्यामध्ये कसं असतं, कुठल्याही जसं म्हटलं ना तुम्हाला की शाश्वत आणि जबाबदार पर्यटन, हे कसं आहे की पर्यटन व्यवसाय हा सगळ्यात कमी खर्चात जास्त रोजगार निर्माण करून देणारा व्यवसाय आहे. आणि दुसऱ्या महत्त्वाचं म्हणजे शांती आणि काय म्हणू शकता त्याला की सद्भाव. म्हणजे एकतर कुणी ज्यावेळेस पर्यटन म्हणजे काय टूरवरती असतो तर एकच असतं, एक तर मित्र कंपनी किंवा घर परिवार किंवा त्यांचे जे काही कामावरचे मित्र मित्रपरिवार आहेत किंवा त्यांचे जे इतर कर्मचारी आहेत, म्हणजे असे मिळूनच आत्तापर्यंत शालेय पर्यटन वगैरे एकंदरीतच सगळं की आमच्या रोजच्या जे जडणघडणीतले आहेत. तुम्ही म्हणताल की आता दुसरे जे परदेश वारी वगैरे करणार तिथं तर ओळखीचे देखील नसतात, पण एकंदरीतच ज्यावेळेस तुम्ही निघता तर त्याच्यामध्ये फक्त एक्सप्लोरिंग म्हणजे नवीन वाटा चोखंदळणं एवढाच आशय असतो.